मिनिटांमध्ये आपण ग्रहण करणार आहोत.
हात मांडीवर ठेवा.
ताठ बसलेले आहात सगळे. दीर्घ श्वास आत घ्या, दीर्घ श्वास आत घ्या. होल्ड करा म्हणजे कुंभक स्थिती. श्वास आतमध्ये, उश्वासावाटे कार्बन डायऑक्साईड आपल्या नाकावाटे बाहेर सोडायचा आहे. श्वास घेणे आणि श्वास सोडणे ही जी क्रिया आहे या क्रियेला प्राणायाम असं म्हटलं जातं. आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन अगदी डोक्यापासून पायापर्यंत फिरून येऊन त्याचं कार्बन डायऑक्साईडमध्ये रूपांतर होऊन उश्वासावाटे तो बाहेर सोडला जातो. आपल्या रक्तात हा ऑक्सिजन व्यवस्थित मिसळावा म्हणून प्राणायाम शिकवलं जातं. पुन्हा श्वास घ्या. ही क्रिया स्वतःमध्ये राहून पाच वेळा करायची आहे. श्वास घ्या. कुंभक स्थिती म्हणजे थांबलेले आहात. पुन्हा श्वास सोडा. पुन्हा श्वास घ्या. श्वासाचा समतोल योग्य पद्धतीने राहावा यासाठी ही क्रिया आहे. प्राणायामचा दुसरा प्रकार आपण लगेचच घेणार आहोत. या प्रकाराचे अनेक फायदे आहेत. या प्रकारामुळे आपल्या संपूर्ण शरीरा शरीरामध्ये एक ऊर्जा, चैतन्य निर्माण होतं. आणि प्राणायामचा हा दुसरा प्रकार आहे अनुलोम विलोम. या ठिकाणी सर्वांनी आपला उजवा हात, त्याचा अंगठा आणि मधली दोन बोटं या याचा वापर करून आपल्या नाकाचे जे दोन छिद्र आहेत त्यामध्ये उजवी नाकपुडी म्हणजे उजव्या नाकाचं छिद्र ही सूर्य नाकपुडी असते आणि डावी नाकपुडी ही चंद्र नाकपुडी असते.
तुम्हाला माहितीच असेल की दर एक तासाने आपण श्वास घेण्याच्या पद्धती बदलत असतो. आपण दोनही नाकपुडीने श्वास घेत नाही, आपण फक्त एकाच नाकपुडीने श्वास घेत असतो. एक तासानंतर ही नाकपुडी आपण बदलत असतो आणि ही क्रिया योग्य पद्धतीने होण्यासाठी योगामध्ये सांगितलेला आहे अनुलोम विलोम. आपल्या हाताने, उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि तो काही सेकंद थांबवायचा आहे. या स्थितीला कुंभक असे म्हणतात. आणि नंतर दोन बोटांनी डावी नाकपुडी, ज्या नाकपुडीने श्वास घेतलेला आहे ती बंद करून उजव्या नाकपुडी जी बंद होती त्याच्याने ना श्वास सोडायचा आहे. स्वतःमध्ये राहून ही क्रिया पाच वेळा करायची आहे. डावी नाकपुडी बंद केलेली आहे, उजव्या नाकपुडीने श्वास घेतलेला आहे, थांबलेलो आहोत. पुन्हा उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास सोडलेला आहे. अतिशय उत्तम पद्धतीने सर्व पालक आणि विद्यार्थी करत आहेत. आमच्या विद्यार्थ्यांना हे ज्ञातच आहे की कशा पद्धतीने ही क्रिया करायची.
करायचं आहे.
ही अनाहत ध्वनी आपल्या मेंदूला ॲक्टिव्हेट करत राहते, कृतिशील करत असते, आपली एकाग्रता वाढवणारा आणि आपली स्मरणशक्ती वाढवणारा हा प्राणायामचा दुसरा प्रकार अनुलोम विलोम.
माझ्याकडे बघा, डोळे उघडा, माझ्याकडे बघा, कारण बऱ्याच जणांना जमत नाही. उजवी नाकपुडी बंद करा, डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, थांबून ठेवा. या दोन बोटांनी डावी नाकपुडी बंद करा आणि उजवीनी सोडा.
स्वतःमध्ये राहून पालकांनी ही क्रिया करायची आहे.
परत रिपीट करायचंय, उजवीनी श्वास घ्यायचाय.
डोळे बंद करून हे दोन प्रकार जे मी शिकवले आहे तुम्ही घरीही करा. स्वतःच्या निरोगी आयुष्यासाठी अतिशय लाभदायक असे हे योगाचे दोन प्रकार आहेत, प्राणायाम आणि अनुलोम विलोम. सर्व पालकांनी जे सहकार्य केलं ही कृती करण्यासाठी त्याबद्दल धन्यवाद. दोनही हात एकमेकांवर चोळून स्वतःच्या चेहऱ्याला स्पर्श करायचे आहे. सर्व पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी कृती आहे. दोनही हात एकमेकांवर चोळून आपल्या संपूर्ण चेहऱ्याला स्पर्श करायचा आहे.
सहकार्याबद्दल धन्यवाद.
फळ्याचं.